प्रसंग ही लघुकथा ऐकूया. लेखक Vivekanand Benade. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. प्रसंग. सकाळपासूनच मनाची अवस्था काही बरी वाटत नव्हती. मागं घडून गेलेल्या एका गोष्टीचा मनानं अचानक मागोवा घेतला होता. त्यावेळी घडलेली प्रत्येक घटना आपोआप डोळ्यांसमोरून पुढं पुढं सरकत होती. घटनांचा मागोवा घेत मन जसजसं पुढं जात होतं तसतसं डोळे पाण्यानं भरत होते. नकळत कंठ दाटून येत होता. समोरच्या माणसाशी बोलणं अवघड होत होतं. डोळे पाण्यानं भरलेले आणि आपल्याला पुढं काही बोलता येणार नाही असं लक्षात आल्यावर मी हातानंच इशारा करून तिथून बाहेर आलो. मनाचा तोल आवरता येत नव्हता. शेवटी हुंदका आवरता आला नाही. गाडी उभी करून मोठ्यानं रडावं का? कोणाजवळ रडावं? डबडबलेले डोळे याच विचाराने कोरडे पडले. पण मनाची बेचैनी काही कमी होत नव्हती. घडलेल्या घटना पुन्हा पुन्हा बुद्धीला काबीज करत होत्या आणि मनाला रडवत होत्या. घटनेशी संबंधित सगळ्या व्यक्ती डोळ्यांसमोर येत होत्या. कोणाचा राग तर कोणाची दया येत होती. एकंदरीत कुणावर राग धरावा आणि कुणाला दया दाखवावी हेच मुळात कळत नव्हतं. अस्थिर होऊन घरापासून त्या सगळ्या घटना पुढं कशा कशा घडत गेल्या त्या मार्गानं मन सुसाट धावू लागलं. काय असेल त्या माऊलीच्या मनाची अवस्था? काय असेल त्या बापाच्या मनाची अवस्था? काय असेल अवचित घडून आलेला तो प्रसंग? आणि जीवावर बेतलेल्या त्या प्रसंगाची कर्मकहाणी मनाला तुडवून तुडवून मारणारी. सकाळची 12:15ची वेळ. मोबाईलची रिंग वाजते. समोरून आईचा भेदरलेला आवाज. भेदरलेल्या आवाजात ती बोलत होती. घाबरलेल्या मनानं कच खाल्ली होती. बाळा बाळा, पोलीस आलेत रे. अण्णांना भाऊला घेऊन चाललेत. तू ये रे लवकर बाळा, ये लवकर. पूर्णपणे घाबरलेल्या आवाजानं आता जमीन सोडली होती.
मी धीर देत म्हणालो, तू भिवू नकोस, मी आलो लगेच. कंपनीत कुणालाही न सांगता मी घर गाठलं. दुपारचं ऊन रखरखत होतं. समोर वडील, आई, भाऊ यांना गाडीत घेऊन पोलीस निघाले होते. मी त्यांना थांबवून विचारलं, का, काय कारण? त्यांनी संपूर्ण तपशील सांगितला. म्हणाले, तुमच्या भावाच्या पत्नीनं तुमच्या भावावर आणि आईवडिलांच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे की तुम्ही त्यांचा अपमान करता, खायला देत नाही, फसवून लग्न केलं आहे. त्यांचा आरोप आहे की तुम्ही त्यांच्या घरी जाऊन मारहाण केली. मी म्हणालो, सर, यात काही तथ्य नाही. अहो, लग्न होऊन 7 वर्ष झाली साहेब, मुलगी आहे, पहिलीला आहे, आणि आत्ता तक्रार? साहेब, माझ्या आईवडिलांनी कधी कुणाला बाजूला हो असं सुद्धा म्हटलेलं नाही. माझे वडील इंडियन नेव्हीमध्ये होते. 3 लढायामध्ये उत्तम कामगिरीसाठी त्यांना गोल्ड मेडल आहेत. साहेब, आम्ही तसं काही केलेलं नाही. अधिकारी म्हणाले, तुमच्या राहणीमानावरून ते कळतंय, स्वभाव ओळखतो आम्ही, पण काय करणार, तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. चला, त्यांना बोलावून घेऊ आणि समोरासमोर घेऊन मिटवता येतं का पाहू. तुम्ही या आमच्या मागं. असं बोलून ते निघाले. पोलिसांच्या गाडीच्या पाठोपाठ मी माझी गाडी घेतली. पहिलाच प्रसंग असेल हा, ज्या आईवडिलांनी कुणाला बाजूला हो असं सुद्धा म्हटलं नाही की कार्य असं कधी म्हटलं नाही, त्यांच्यावर असा प्रसंग. पण मला कच खाऊन चालणार नव्हतं. मी जरा धीरानं घेतलं. कुणीतरी माहितीतलं पाहिजे म्हणून मी ओळखीच्या लोकांना फोन केला. दोघंजणं पोलीस स्टेशनला आले. एव्हाना मनातली भीती वाढू लागली होती. काय होणार कुणालाच कल्पना नव्हती. असणारच कशी? या असल्या गोष्टी कधी आयुष्यात घडल्याच नव्हत्या. आईच्या डोळ्याला बांध घालणं खूपच अवघड होतं. का म्हणून असं झालं आणि कुणाचं काय बिघडवलं आम्ही म्हणून अशी वेळ बघायला मिळाली, असं केविलवाणं होऊन आई मला विचारत होती. मी आता माझं दुःख दाखवून चालणार नाही हे मला उमगलं होतं. आईच्या डोक्यावर हात ठेवत, काही होणार नाही, मी आहे ना आई, नको काळजी करूच, असा विश्वास दिला. पोलीस स्टेशन म्हणजे काय याची तिथल्या आरोपींना पाहून कल्पना आली होती. 8:30 वाजले. सकाळपासून काहीही खाल्लेलं नव्हतं, पण भूकही लागत नव्हती. PSI आले. त्यांच्याशी बोलणं झालं. बोलणं बरं झालं. सगळ्यांकडं बघत PSI म्हणाले, माणसं ओळखायला येतात आम्हाला. तुम्ही काही काळजी करू नका. त्यांनी दिलासादायक धीर दिला, त्यामुळं मनाला थोडी उभारी मिळाली. PSI म्हणाले, एकंदरीत तुम्ही सगळे सुशिक्षित आहात आणि आम्ही चेहऱ्यावरून लोक ओळखतो. तुम्ही आईवडिलांना घेऊन घरी जावा, फक्त भाऊ इथं राहू दे, तुम्ही काही काळजी करू नका. असा दिलासा देणारा शब्द त्यांनी दिला. मी म्हणालो, सर, भाऊ इथं कसा राहणार? त्यालाही सोडा ना. होईल तेवढी मदत मी करतो, काळजी करू नका. त्यांनी सांगितले की कोर्टात हजर करायचं आहे, वकील बघा. संबंधित चांगल्या वकिलांची नावं त्यांनी सांगितली आणि वकिलांना फोनही करून मदत करायला सांगितलं. वकिलांना भेटलो. वकील तसे चांगलेच भेटले. केस पूर्ण होईपर्यंत काही पैसे ठरवले, पण पैसे आणणार कुठून? कोर्ट आलं. संध्याकाळ झाली तरीही काही सुनावणी होत नव्हती. शेवटी संध्याकाळी 7 वाजता सांगितलं की एक दिवस तरी जेलमध्ये राहिलंच पाहिजे, उद्या सकाळी सोडू, मात्र 2 लाखाचा जामीन पाहिजे. डोळे गरागरा फिरू लागले. 2 लाखाचा जामीन आणणार कुठून? एवढी रक्कम आहे कुणाकडं? बरं, जमीन पण नाही सातबारा काढावं म्हटलं तर पैसे आणायचे कुठून? खूपच मोठा प्रश्न समोर उभा होता. पाहुणे? छे, असे कोणतेच पाहुणे समोर नव्हते जे एवढी मदत करू शकतील. काय करावं, काय करावं? मती बुद्धी विचारांना थकली होती. लांबचा एक पाहुणा आठवला. 20 गुंठे जमीन. लगबगीनं त्याच्या गावी गेलो. सगळी हकीकत त्यांना सांगितली. तो मामा तयार झाला. तो म्हणाला, आज जमीन आहे तिथंच राहणार आहे, त्यात काय विचार करायचा. त्यांनी सातबारा घेऊन ठेवतो म्हणून सांगितलं. वेळ नव्हताच, लगेच घेऊन जायचा. मी म्हणालो, मामा वेळ नाही, चला सातबारा आणूया. रात्रीचे 8 वाजले होते. ग्रामपंचायत बंद. करायचं काय? कोतवालाच्या घरी जाऊया असं मामा म्हणाला. तडक कोतवालाच्या गावी गेलो. त्याला सगळं सांगितलं. तो येतो म्हणाला. कोतवालानं सातबारा काढला खरा, पण तलाठ्याची सही. रात्री 10 वाजले असतील. आत्ता कोण सही करणार? पण काहीही करून तो सातबारा पाहिजेच होता. तलाठ्याच्या घरी गेलो. त्यांना उठवलं. रात्रीचे 11:30 वाजले असतील.
तलाठी साहेब उठले. ते म्हणाले, आत्ता यावेळी? त्यांनाही सगळं सांगितलं. ते म्हणाले, ठीक आहे, पण माझी बदली झाली आहे, गेले 4 दिवस झालेत, पण मी मागची तारीख टाकून सही करतो. खरंच असेही चांगले लोक आहेत जगात. त्यांचे आभार मानले, त्यांनी सही केली आणि जीवात जीव आला. आत्तापर्यंत दबून राहिलेला श्वास मोकळा झाला. सुटकेचा श्वास होता तो. हा आनंद खूप मोठा होता. सकाळी त्या मामांना घेऊन सरळ कोर्ट गाठलं. सगळं कामकाज होईपर्यंत रात्रीचे 8 वाजले होते. आईवडील खूप लांब होते. त्यांना त्या ठिकाणापासून जेवढं लवकर बाहेर काढता येईल तेवढं चांगलं होतं. पण रात्र झाली होती. जवळजवळ 125 किलोमीटर अंतर रात्री 2 चाकी गाडीनं पार करत जेलजवळ पोचलो. जेलरला भेटलो. त्यांना सगळं सांगितलं. कोर्टाची ऑर्डर दाखवली. जेलर म्हणाले, रात्र झाली आहे, आता काहीच करू शकत नाही, सकाळी या. तिथूनच माझ्याबरोबर आलेला दूरच्या मामाचा मुलगा म्हणाला, एक फोन करतो, ते करतील काहीतरी. रात्रीचे 2 वाजले असतील. त्यांना फोन केला. ते तिथले प्रतिष्ठित व्यक्ती होते. पण त्यांना पण जेलर म्हणाले, आत्ता रात्र आहे, आणखी 4 तास थांबा, मी सकाळी 7ला सोडतो. त्या व्यक्तीने सांगितलं, घरी या, रात्री राहा, सकाळी जा, खूप थंडी आहे तर तुम्ही घरीच या. आम्ही त्यांच्या घरी पोचलो आणि थोडा आराम केला. पण आराम कसला, झोप नाही लागली. सकाळ कधी होते इकडंच लक्ष लागून राहिलेलं होतं. सकाळ झाली, चहा घेतला आणि थेट जेल गाठलं. सर्व अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी सकाळी 7 वाजता आईवडिलांना सोडलं. सोडताना आईवडिलांकडून काढून घेतलेलं सगळं साहित्य त्यांनी परत दिलं. आईवडिलांना समोर बघून कंठ दाटून आला. 3 दिवसानंतर आईवडिलांना पाहत होतो. कसा गेला असेल पूर्ण एक दिवस आणि रात्र जेलमध्ये. काय दिलं असेल त्यांना खायला, कुठं राहिले असतील, असा अनेक प्रश्न त्यांना पाहून आपसुकच येत होते. सगळं बाजूला ठेवलं आणि त्यांना पहिल्यांदा चहा आणि नाश्ता करायला घेऊन गेलो. खूप मोठा सुटकेचा श्वास सोडला. मन खंबीर, पण किती खंबीर याला पण काही मर्यादा असतातच ना. आईवडिलांना घराकडे जाण्यासाठी गाडीत बसवलं आणि पुढच्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी कोर्ट गाठलं. संध्याकाळ झाली. भाऊला पण सोडवून त्यालाही घराकडं पाठवलं. मी मामाचे आभार मानण्यासाठी त्यांच्या गावी गेलो आणि त्यांना पाहताच मन गहिवरून आलं. हुंदका आवरता आला नाही.
मोठमोठ्याने रडून काळीज हलकं झालं. मामाची बायको म्हणजे मामी मला डॉक्टर मामा म्हणत होती. त्याने समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण दुःख काही कमी होत नव्हतं आणि ते इतरांना सांगूनही जमणार नव्हतं. त्यांचे आभार मानले आणि घरी आलो. मग चालू झाल्या कोर्टाच्या तारखांवर तारखा, तरी निकाल लवकर लागत नव्हता. तक्रारीत काहीच तथ्य नसल्यामुळं कोर्टाने ती केस बरखास्त केली. पण झालेला त्रास सहन होण्यापलीकडला होता. तो विसरणं अशक्यच आहे. किंबहुना मी असं म्हणेन की कशाला एवढा त्रास, कशाला ते जगणं, कशाचं नातं, कुणाची आणि कशासाठी सांभाळावी नाती, जी नाती कष्ट देतात, गरजेला उपयोगी न पडणारी नाती का सांभाळावीत? हाच तो एक प्रसंग जो काही दिवसांनी पुन्हा पुन्हा माझी भेट घेण्यासाठी येत असतो आणि मला रडवत असतो. निव्वळ याच एका रात्रीनं मला गप्प राहायला शिकवलं. प्रसंग या लघुकथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक Vivekanand Benade, सैनिक टाकळी. त्यांचा मोबाईल नंबर 8149718077. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.